नमस्कार मित्रांनो, धनगरी कला जीवन या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं पुन्हा एकदा मन भरून स्वागत मित्रांनो. तर आज स्पेशल रेसिपी बनवणार आहे आपण बोंबलाची. तर बोंबलाची चटणी बनवणार आहे मित्रांनो आणि बोंबलाची मिरची म्हणजे चटणी ठेचा काय तुम्हाला जे तुमच्या भागात जे म्हणतील ते, तर आमच्या भागात म्हणते तर बोंबलाची चटणी. तर कांदा घालून मिरची घालून बोंबलाची चटणी कशी बनवणार आहे तुम्हाला संपूर्ण व्हिडिओ दावतो मित्रांनो, शेवटपर्यंत पाहत राहा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबर करा मात्र विसरू नका. तर चला पाहूया कशी काय आपली बोंबलाची रेसिपी. सगळ्यात पहिल्यांदा मित्रांनो आमच्या आईने बोंबील धुल्यात, इकडं बोंबील धुतल्यात आणि इकडं चाललाय कांदा चिरायचा आणि चुलीवर कढई तापायचं चाललंय बाबा. आता इकडं दूध आहे, बाजरीची भाकर आणि बोंबलाची चटणी आणि दुसरी गोष्ट दूध. तर भात काय केला नाही आज. इकडे अशा प्रकारे कांदा चिरून घेतलाय, 1 2 3 4 5 आणि ह्यात चिरलेला 6. ह्यात किती चिरले ते कांदा आहे? 2. म्हणजे चिरलेलं 2 कांदा, 2 3 4 5 6 7 कांदा चिरून घेतल्यात. बारक बारक कांदा आहेत त्यामुळं जास्त कांदा चिरून घ्यायचे ते. आणि जास्त कांदा चिरल्यावर विषय काय होतो, चटणी पुरावल्या जाते. तर अशा प्रकारे हे बोंबील चांगलं धुवून घ्यावं लागते. तर बोंबील चांगलं धुतलं की लगेच इकडं कढईत टाकायचं, कढईत टाकलं की भाजून घ्यायचं थोडंसं. आणि मला लागते कडक कडक चटणी बरं का बोंबलाची. कडक चटणी कशी बाजरीच्या भाकरी बरं कुर्रुक कुर्रुक खायला भारी वाटतं बरं का. आणि आता बोंबील भाजली तर चांगलं, अजून चांगलं भाजून द्यायचं, जरा कडक करायचं. आणि तुम्हाला तर माहितीच आहे आपला 3 सिलेंडरचा गॅस. तर बोंबील चांगलं भाजले ते आणि आता याच्यात तेल ओतलं की बघ कसं बोंबलाचा आवाज तड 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 येतोय.
तोपर्यंत इकडं कांदा सगळं चिरून झाले ते मित्रांनो. आता शेवटचं दोनच कांदा राहिले, ते दोन कांदा चिरून घेतलं. इकडं तोपर्यंत चाललंय बोंबलाचं आपल्या सैतान, तड थड तड तड धड धड तड धड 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 तड तड. तर अशा प्रकारे आपलं बोंबील एकदम कडक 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 असं भाजून घेतली ते. आता बघू पुढची प्रोसेस कशी कशी होते या, आणि जसे जसे प्रोसेस होईल तसं तसं आपण पुढचं सांगत राहूयाच. आता काय करायचं आहे होय?
आता तळती बोंबील, आता कांदा त्यात तळायचा.
डायरेक्ट हे टाकायचं का बघा, बोंबील साईडला घ्यायचं डायरेक्ट.
नाही, त्यातच टाकायचं.
डायले.
बर.
डायले.
तर आता हे आमच्या आई दाबून जी बघते का नाही ओलात नाही, ते कडक झालाय का पाहण्यासाठी बघते. झालाय का काय कडक?
हा, झालाय.
बर, आता कडक बोंबील झालाय. आणि खरं तर हे चांगलं भाजून घेतल्यानंतर बोंबील तेलात तळून चांगलं घेतलं का की लगेच हे आपला जो कांदा चिरलेला आहे का तो कांदा ह्याच्यात सगळा टोटल टाकून घेतला आहे. सगळा कांदा टाकून घेतला की असं मिक्स करायचं आणि मिक्स केल्याच्या नंतर हळद मीठ मसाला टाकलं की झणझणीत आपली चटणी तयार होईलच.
टोपलं कसं.
तरी कशी काय बोंबील चटणी, कांदा आणि बोंबील मिक्स. तर आमच्या इकडं बाय सुगरण गोडी आली पाण्यावर आणि गोडा येतोय पाठीमागून. तर गोडीने लावली बुट्टी, आता पाणी पिते गोडी. आणि गोड्यांचा विषय असा आहे, बिराडाशिवाय पाणी जमतच नाही त्यांना पियाला. बाहेर दुसरीकडे जातच नाही तर कुठं तळे व्हायच्यावर पाणी असले की ते पितच नाही तर तळे व्हायच्यावर पाणी. भले तळ्याचं पाणी आणून पण घरी बादलीतच प्यावं लागतं त्यांना, सवयच आहे. ह्यो कांदा एकदम लाल भडक तळला का नाही की मग नंतर पुढची प्रोसेस करायची. तर पाहतच राहा मित्रांनो. तोपर्यंत इकडं गोड्यांनी आपली बादली संपवली आणि आमच्या आईने हांड्यातलं म्हणजे पियाच्या हांड्यातलं पाणी गोड्यांना ओतलं बाबा. तर तिकडं आपलं चटणीचं नियोजन चाललंय आणि इकडं गोड्याचं पाणी पियाचं चाललंय. हाडे टॉमी, टॉमी, ए टॉमी, शिव आपला टॉमी, टॉमी.
आणि ही आमची गोडी मोरी गोडी बर का. तर हे असंच कडक कांदा सुद्धा आपला लाल भडक हे झालाय, तळलाय. आणि त्यानंतर आता मीठ टाकून घ्यायचं. तर हे बघा मीठ टाकलं एक चमचा. चटणीला काय लय मीठ टाकायला जमत नाही, कालवण असलं ना भाजी पातळ की त्याला थोडंसं जास्त मीठ झालं ना तरी जमतं. मीठ झालं टाकून. आता ही हळद, आता ही हळद टाकून घेतली. हळद झाली की लगेच मसाला टाकायचा. मसाला टाकला की आपली झाली चटणी तयार बोंबलाची.
आईच्या गुड्ड्याची लागले अंगाला, आपल्या गुड्ड्याची लागले अंगाला.
जास्त नका टाकू, तिखट होईल. ओके, 1.5 चमचा मसाला, हळद, मीठ आणि कांदा आणि बोंबील. अगदी झणझणीत चटणी लागणार, टेस्ट आणि चवदार. आणि त्याच्या संग बाजरीची भाकर असल्यावर तर काय बोलायचंच नाही मग.
चला खाऊ.
हे अशा प्रकारे मित्रांनो आपली चटणी.
चला खाऊ.
तर मित्रांनो ही आपली बोंबलाची चटणी तयार झाली या. साधी आणि सिंपल बोंबील रेसिपी आपण तयार केली. तर मित्रांनो काही अशी चटणी झाली. अजून भाकरी झाली नाही तर भाकरी करायचं तर आमची आई भाकरी करील. अगोदर चटणी केली, नंतर भाकरी आणि मग जेवाय बसायचंच. तर सकाळ सकाळी मेंढरं गेली तर चरायला, आणि आता मेंढरं चरून आले का सकाळचे 10-11 वाजता की 11 11:30 12 वाजता जेवाय बसायचं. म्हणजे सकाळचं तुम्ही म्हणचाल मग 12 आणि 1 वाजेपर्यंत उपाशी राहता, मग सकाळचं कसं काय? तर सकाळचा विषय असा असतो, दूध प्यायचं नाही तर नाश्ता काहीतरी करायचा. आणि आता उन्हाळा दिवस आहे त्यामुळं मेंढराला दूध निघतं भरपूर. तो हो का हे बघुलं भरून दूध आहे. आणि सकाळी एक तांब्या दूध पिलो मी, त्यामुळं आता काय जरी 12 ना 1 वाजली तरी काय टेन्शन नाही सकाळचा नाश्ता केल्यावर.
तर चटणी आपली तयार झाली मित्रांनो आणि या दुधाच्या बगुल्याच्या वर ठेवली. आणि आता घ्यायचं भाकरीचं नियोजन करायचं आणि ते बी झणझणीत बोंबलाच्या चटणी संग बाजरीची भाकर. तर मित्रांनो विषय काय झाला, बोंबलाच्या चटणी संग बाजरीच्या भाकरीचं नियोजन होतं, पण पाहिलं तर थोडं पीठ कमी होतं बाजरीचं, एक दोन चारच भाकरी होतील, परत संध्याकाळच्याला मग कुटाणा होईल.
चपात्या
तर आता काय झालं, आई म्हणले आपण चपात्या बनवू, तर चपात्या तर चपात्या. मग आता चपात्याचं पीठ घेतलंय गव्हाचं आणि त्यात टाकलं 2 चमचे मीठ. तर आमच्या वाड्यावर पिठाला म्हटलं ना तर हो काय अशी पोती असते तर, आणि घरी डब्बं असते तर डब्बं बादल्यात कशात बी पीठ ठेवतो, पण आमच्या वाड्यावर गोड्या वागवायला लागतं, त्यामुळे हे असं पिठाचं पोतं असतं. तर चाललंय मित्रांनो आता हे उंडा बनवायचा आणि मग पाहू आपण चपात्या संघ. तर बघता बघता आपला चपातीच्या गव्हाच्या पिठाचा उंडा निम्मा अर्धा झालाय बाबा तयार. आणि आता 2च मिनिटात तयार होईल उंडा पूर्ण. तर <clears throat> मित्रांनो इकडं आमच्या आईचं चाललंय उंडा मळायचं आणि इकडून काकू चालली बघा बाबळीचा फांटा घेऊन. तर बाबळीच्या फांट्याचा विषय असा आहे, कशाला चालवली रे काकू?
बाबा मिठी सकाळ धरणं ठेवली आहे, तिला काय नाही खायला नाही पाणी नाही, मग काय करू?
बर बर ने ने. तर विषय असा आहे मित्रांनो, ही जी बाबळीची काठी आहे, सकाळी एक मेंढरू येलं, त्याला बारकं पिल्लू झाले, त्या मेंढीसाठी शिव फांटा चालवलाय बघा बाबळीचा, त्याच्या खायासाठी तिला. हा म्हण मित्रांनो,
मित्रांनो
आमच्या
आमच्या
रेसिपीला
रेसिपीला लाईक करा, शेअर करा
लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्रायबर करा.
शेअर करा.
हा तर मित्रांनो अशा प्रकारे गव्हाच्या पिठाचा उंडा मळून तयार झालाय आणि आता घेतले चपात्या लाटायला, बेलना आणि पळपोट आणि चपात्या. तर चपात्या आणि बोंबलाची चटणी कशी काय लागल बर, झणझणीत अगदी.
पाण्याला आपण
तर मित्रांनो या अशा प्रकारे आमच्या आई चपात्या बनवते. तर बघू आपण कशी काय गोल तयार होती चपाती. तर आता ही पूर्ण चपाती तयार होतीच, पण किती गोल होती ती बघू आपण. हा
कोणाचा नंबर आहे? हे कोणाचा नंबर आहे?
आणि पळपोट भरून चपाती बनवायची. आता त्या पळपोटाच्या खाली चालली पार.
3 वाजले ते बाई.
वाजून देतो. तर इतकी मोठी चपाती मित्रांनो आमच्यात म्हणजे धनगर समाजात आहे ना, खूप मोठ्या चपात्या बनवतात बाया आमच्या. आणि काय काय ठिकाणी मी खाऊन पाहिल्यात ना चपात्या, म्हणजे हॉटेलमध्ये कसे बनवतात थोड्या बारक्या छोट्याशा रोटी, तर तशा प्रकारे नाही बनवत. आमच्यात मोठ्या चपात्या बनवतात एकदम. म्हणजे थोडक्यात म्हणायचं हॉटेलमधल्या जर समजा 5 चपात्या खाल्ल्या ना तर इथल्या आपण अडीचच खाणार. तर अशा प्रकारे आपल्या चपात्या तयार होते आहेच. आणि थोड्या टायमाने आपण जेवाय बसणार आहे मित्रांनो, चपाती आणि बोंबलाची चटणी. तर आता आपण जे पाहणार आहे मित्रांनो एका चपातीची पूर्ण प्रोसेस. तर ह्या उंड्यातनं अगोदर घेतला थोडा म्हणजे चपाती पुरता उंडा, आणि कशी कशी चपाती आपण तयार होती बघू. नंतर पिठात असं हे करून घ्यायचं आणि बेलण्याने लाटून घ्यायचं. थोडं लंबोळ केलं आणि त्याच्यावर तेल लावायचं. आणि तेल लावल्यावर कसं पापूड तर येतो ना.
नीना नीनी नीना नीना
तर अशा प्रकारे चपातीची प्रोसेस असते पूर्ण.
नीना
आणि चपात्या भाकरी बनवायचं एवढं बी सोपं नसतं बरं का, हे ज्याला येतं त्यानेच करू जाणं.
नीना नीना पिशिकाला अरे माझ्या कोकणी बाबा नाही माझा बाबा, नाही माझा बाबा, माझा बाबा शे नाही काय बोलया.
तर अशा प्रकारे पूर्ण चपाती तयार झाली.
ए हाती
कड कोपऱ्याने कुठं जाड पातळ आहे ती एकदम व्यवस्थित करून घ्यायची आणि लगेच चालली तव्यात, गेली तव्यात, लगेच दुसरी चपाती अशी उलटून घ्यायची आणि त्याच्यावर तेल लावायचं. तेल ओलातण्यानेच लावते आमची आई बरं का. आणि लगेच उलटून घेतली की दुसऱ्या साईडने तेल लावायचं.
दुधले पिशिकाला
एकदा दोनदा पलटली की चपाती तयार.
तयार.
भाकरीपेक्षा चपातीची प्रोसेस सोपी असते मला वाटते, हाय नाही?
चपाती केली.
चपाती मग अवघड असते तर काय.
चपाती सोपी नुसती, चपातीचं पीठ मळायचं, उंडा मळायचा, लाटायचा.
चपाती बनवाय सोपी का भाकर?
भाकरी सोपी.
भाकरी सोप्या ना?
पीठ नाही म्हणून चपात्या केल्या.
बरं असू दे.
थोडं आहे, संध्याकाळचं होईल ना.
तर आईचा चाललाय बिराडाव स्वयंपाक बनवायचा आणि मी आता मेंढराकडे आलोया. तर बाबा एकटंच होतो मेंढरा सकाळ धरणं, त्यामुळं आलो होतो. आणि आता चला आपण बिराडाव घेऊन जाऊ आणि जेवूया. आता गेलतो जरा मेंढराकडं, मेंढर आली ते आता वाड्यात. जेवा जेवा, मिळावतो मिळावतो. तर कोकरी मिळावली ना अशी मेंढरा तर थांबतील आणि जेवाय बसायचे. आता मला मेंढर वाड्यात घेऊन येस तर आमचं बाबांचं निम्म जेवण झालं. आणि लिंबाप्पा सकाळ धरून गेलं तर बघायला चारा मेंढरासाठी. बघ आता त्यांना विचारू काय म्हणतात काय नाही. आली तर ते मेंढरापाशी.
हे गडी जेवलं, मी गेलतो रान बघाय, रान काय गावलं नाही काय नाही.
जावं काय काय हसू हसू नको.
हे गडी जेवून आता जेवण चालली तर मी काय अजून जेवलो नाही. त्या पाण्याने आणल्या आणि आता जेवायचं या का गावाना.
बाबा, आमच्या नको मला दे.
हे बघ आता बोंबलाची चटणी चपाती घेऊन खाल्ली आणि आता चपातीचा काला करून दूध घेतलं, या दुधून चपाती
खातो या.
हे आता खातो या.
दिवसभर टेन्शनच नाही हा.
आणि आता दिवसभर काय
टेन्शन काय बाबा ना बाबा आणि पाय दुखत्याल.
दोन चपात्या कुस्कारल्या चुरल्या दुधात आणि आता दुधून खातोय. आणि साखर घेतली एक वाटी.
तर मंडळी या जेवायला बोंबला चटणी आणि चपाती आणि लाडाय वहिनीच्या इथनं आणलेली आपली टमाट्याची चटणी.
पाणी पाजून आणली होती बरं, पाणी पाजून आणली होती ना
अरे थांबलो.
नाही, पाणी पाजून आणली होती.
बघत जेवला का?
कोण जेवलं?
ये जेवा ये. तर थांबतो मित्रांनो. आपली बोंबील रेसिपी कशी वाटली कमेंट मध्ये सांगा.
हा.
धन्यवाद.